हॅलो, नमस्ते सर्वांना. khamang marathmoli chav या recipe चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी recipe तुमच्याबरोबर शेअर करते आणि ही पाहिल्यानंतर तुम्हाला खरंच एवढी आवडेल ना. त्यासाठी इथे पहा मी चार पाच बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि त्यातले मी फक्त तीन बटाटे काढून घेतलेत आणि उरलेले बटाटे मी दुसऱ्या रेसिपीसाठी ठेवलेले आहेत. बटाटा एवढा शिजवायचा की असा पटकन हाताने दबला जाईल अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. तर तीन बटाटे जे घेतलेले आहेत ते मी असे बारीक असे कुस्करून घेते. एखाद्या मॅशरने किंवा असे हाताने जरी चुरले तरीही चालतील. कुस्करलेल्या बटाट्यामध्ये आता एक चिरलेला कांदा असा मी हाताने फोडून म्हणजे चुरून घालते, म्हणजे एकदम सुटसुटीत होईल. आणि ही recipe मी लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळे मिरची अगदी थोडीशी म्हणजे एक छोट्या दोन मिरच्या अशा कट करून घातलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. त्यानंतर इथे पहा मी आलं लसूण उकळामध्ये असं ठेचून घातले. एक चमचाभर धने पावडर घातले, एक चमचा जिरे पावडर घातलेले आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातले. त्यानंतर आमचूर पावडर अर्धा चमचा घातले. आमचूर पावडर जर नसेल तर थोडासा लिंबू रस घाला. चवीनुसार घातलेला आहे मीठ आणि पाव चमचा हळद. आता इथे जर तुम्हाला सिमला मिर्च, टोमॅटो वगैरे अशा भाज्या जर घालायच्या असतील यामध्ये तरीसुद्धा तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे ब्रेडचे स्लाइस घेतलेत मी, पाच सात घेतलेले आहेत. आणि आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, याचा बारीक असा चुरा करून घ्यायचा आहे. मुलांना नेहमीच वाटत असतं की काही ना काहीतरी वेगळं खावंसं आणि ही recipe बघा, मी खात्रीने सांगते की मुलांनाच काय तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल एवढी टेस्टी लागते. नक्की वेळात वेळ काढून करून बघा. आणि थोडीशी जरी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. तर अशा पद्धतीने बघा ब्रेडचा चुरा मी केलेला आहे आणि हे जे सगळं आपण मिश्रण बनवले ना बटाट्याचं, कांद्याचं वगैरे, त्यामध्ये हा ब्रेडचा चुरा मिक्स करायचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं, मिक्स करताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा, म्हणजे शक्यतो पाणी घालावं लागतच नाही. आणि तरीसुद्धा ब्रेड जर जास्तच झाला चुकून तुमच्याकडून आणि पाण्याची आवश्यकता भासली तर थोडंसं एक चमचाभर वरून घालू शकता. तर छान असं हे घट्टसर मी मळून घेतले आणि आपणाला हवा तो आकार इथे आपण देऊ शकतो. तर आपण मुटके जसे बनवतो ना त्याच पद्धतीने असे रोल बनवते याचे मी छोट्या छोट्या आकारामध्ये. दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि खायला पण जरासं असं वेगळं काहीतरी नवीन असल्यासारखं वाटतं.
नंतर याला असा थोडासा चपटा आकार दिला आहे. अशा पद्धतीने पहा मी सगळे कटलेट बनवून घेते. एखादी recipe बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप कष्टाचं काम असतं, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करते, recipe थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळे कटलेट मी बनवून तयार केलेले आहेत आणि इथे दोन चमचे कच्चा रवा घेतला आहे आणि त्यामध्ये हे एक एक करून असे कटलेट मी घोळून घेते. म्हणजे व्यवस्थित त्या कटलेटवरती रवा लावून घ्यायचा आहे सगळ्या बाजूने, म्हणजे दिसायला पण खूप सुंदर दिसतात कटलेट आणि खायला पण मस्त लागतात कुरकुरीत असे. तर सगळ्या कटलेटला रवा लावून झालेला आहे. एक पॅन गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर तेल घातलं आणि तेल घालताना बघा साईडने असं सगळ्या तव्याला व्यवस्थित लागेल असं तेल घालायचं आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये ही recipe बनवून दाखवते तुम्हाला. आणि तरी पण तुम्हाला तळूनच घ्यायचे असतील तर तळूनसुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो कमीत कमी तेलाचा वापर करून बनवलेले पदार्थ शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, त्यामुळे मी कमी तेलाचा वापर केलेला आहे इथे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि मंद आचेवरती एक दोन मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे चांगले आतपर्यंत ते वाफवून तयार होतात. आणि अधूनमधून असे पलटी करतच हे व्यवस्थित छान असा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि पुन्हा एकदा थोडीशी तेलाची धार मी वरून सोडते, म्हणजे खालच्या साईडने तव्याला न चिकटता मस्त असे खरपूस भाजून निघतात. झाकण ठेवलं दोन मिनटाकरता आणि बघा छान अशी वाफ आली. असेच पलटी करत अजून एक दोन मिनटं मी हे व्यवस्थित खरपूस असे भाजून घेणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मस्त असे गरमागरम आपले ब्रेडचे कटलेट तयार झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि उरलेले पिठाचे जे थोडेसे आहेत ते सुद्धा बनवून घेते. मग ही recipe तुम्ही पाहुणे आल्यानंतर बनवा किंवा घरी खायला बनवा, सगळे खुश होतील, एवढी टेस्टी मस्त खमंग कुरकुरीत लागते. आणि तुम्हाला म्हटलं होतं महत्त्वाचा घटक म्हणजे थोडंसं टोमॅटो सॉस असं वरून यावरती पसरवायचं किंवा असं थोडं थोडंसं घाला. आणि सॉस वरून घातलंच पाहिजे असं काय नाही आहे, कारण की असे नुसते जरी कटलेट खाल्ले ना तरी टेस्टी लागतात. माझ्याकडे आहे थोडंसं टोमॅटो सॉस, त्यामुळे मी इथे घालते आणि दिसायलाही सुंदर दिसतं. कशी वाटली recipe मैत्रिणींनो कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन छान छान वेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी khamang marathmoli chav या आपल्या recipe चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा एक कटलेट मी इथे तुम्हाला तोडून दाखवला आहे, एकदम आतमधून सुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. recipe संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.